प्रत्येक प्राण्याला जगण्याचा हक्क आहे हे वाक्य ऐकायला जरी साधं वाटत असलं तरी त्यामागे लपलेलं वास्तव किती खोल आणि कधीकधी अस्वस्थ करणारं असतं हे आपल्याला अनेकदा जाणवतच नाही. आपल्या आजूबाजूला रोजच हजारो प्राणी शोषण, अत्याचार आणि अमानुष वागणुकीचा सामना करत आहेत. या सर्वांविरुद्ध आवाज उठवणाऱ्या जगभरात विविध संस्था कार्यरत आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठं आणि कदाचित सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे पेटा. प्राण्यांच्या हक्कांसाठी लढणारी ही जागतिक संस्था जितकी प्रसिद्ध आहे तितकीच ती वादग्रस्त देखील आहे. नुकत्याच घडलेल्या कोल्हापूरमधील माधुरी हत्तीण प्रकरणानंतर पेटा हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. पण पेटाची खरी कहाणी नेमकी काय आहे, ही संस्था कशी, कधी आणि का सुरू झाली, तिचं काम नेमकं कसं चालतं आणि या संस्थेभोवती नेहमीच वाद का निर्माण होतात, पेटाचा हाच वादग्रस्त आणि गूढ इतिहास आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पेटा अर्थात People for Ethical Treatment of Animals ही एक प्रसिद्ध जागतिक गैरसरकारी संस्था आहे. तिचं मुख्यालय अमेरिकेतील नॉर्फॉक, व्हर्जिनिया येथं असून तिचं कार्य जगभर पसरलेलं आहे. पेटा ही संस्था भारतात कशी आणि कधी आली ते आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्याआधी तिची स्थापना कोणी केली ते जाणून घेऊयात. तर पेटाची स्थापना एकवीस ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी साली इंग्रिड न्यूकिर्क आणि ॲलेक्स पाचेको या दोन कार्यकर्त्यांनी केली होती. हे दोघं ऑस्ट्रेलियन तत्वज्ञ पीटर सिंगर यांच्या ॲनिमल लिबरेशन या प्रसिद्ध पुस्तकाने प्रभावित झाले होते आणि याच पुस्तकाने प्रेरित होऊन त्यांनी पेटाची स्थापना केली. पेटाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे प्राण्यांना होणारा अत्याचार थांबवणं आणि समाजात, व्यवसायात तसंच आपल्या रोजच्या जीवनात प्राण्यांच्या हिताचा विचार करायला लोकांना प्रोत्साहन देणं. पेटाच्या दोन हजार चोवीसच्या ॲन्युअल रिव्ह्यू अहवालानुसार पेटा संस्थेचे जगभरात नऊ दशलक्षाहून अधिक सदस्य आणि समर्थक आहेत. सुरुवातीला प्रयोगशाळामधील प्राण्यांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवणारी ही संस्था आज विविध क्षेत्रात कार्य करत आहे. पण प्रामुख्याने पेटाचं मुख्य लक्ष चार क्षेत्रावर आहे, कारण याच क्षेत्रात प्राण्यांना सगळ्यात जास्त त्रास सहन करावा लागतो असं बोललं जातं. त्यातलं पहिलं क्षेत्र आहे फूड इंडस्ट्री. पेटा अशा पद्धतीला विरोध करतं की जिथं मांस, अंडी आणि दूध मिळवण्यासाठी प्राण्यांना कोंडून ठेवलं जातं, त्यांना अमानुष वागणूक दिली जाते आणि शेवटी त्यांना मारलं जातं. ही क्रूरता थांबवण्यासाठी पेटा काम करतं आणि लोकांना शाकाहारी जीवनशैलीचा सल्ला देतं. दुसरं क्षेत्र आहे प्रयोगशाळा अर्थात लॅबोरेटरीज. अनेकदा औषधं किंवा सौंदर्य प्रसाधनं यांची चाचणी करताना प्राण्यांवर वेदनादायक प्रयोग केले जातात. पेटा हे प्रयोग थांबवण्यासाठी आणि त्यासाठी इतर सुरक्षित पर्याय वापरले जावेत म्हणून जनजागृती करते. तिसरं क्षेत्र आहे फॅशन इंडस्ट्री. फर, कातडी, लोकर यांसाठी प्राण्यांना मारलं जातं. त्यामुळं अशा कपड्यांचा प्रचार न करता प्राण्यांना न मारता तयार होणाऱ्या पर्यायांचा वापर करावा यासाठी पेटा काम करते. चौथं क्षेत्र आहे एंटरटेनमेंट इंडस्ट्री. सर्कस, प्राणी संग्रहालय, जलतरण शाळा यामध्ये प्राण्यांना जबरदस्तीने काम करायला लावलं जातं, त्यांना मारलं जातं किंवा बंदिस्त ठेवलं जातं. या प्रकाराविरुद्ध देखील पेटा आवाज उठवते आणि प्राण्यांना या छळापासून मुक्त करण्यासाठी प्रयत्न करते. याशिवाय पेटा ही संस्था केवळ मोठ्या प्राण्यांसाठीच नव्हे तर उंदीर, पक्षी आणि इतर लहान प्राण्यांसाठी सुद्धा काम करते.
बरेच लोक या प्राण्यांना कीटक समजून मारतात, पण पेटा त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करते. या सर्व क्षेत्रात संस्था जनजागृती करते, आंदोलन करते आणि कायदेशीर लढायासुद्धा लढते. थोडक्यात सांगायचं तर पेटा ही संस्था प्राण्यांसाठी आवाज उठवते, त्यांचं रक्षण करते. त्यासाठीच ती जगभरातील लोकांना संवेदनशील बनवण्यासाठी सतत कार्यरत आहे. मात्र पेटाच्या कार्याबद्दल जशी स्तुती होते तशीच टीकाही मोठ्या प्रमाणात होते. पेटाने नॉर्फॉकमध्ये एक ओपन ॲडमिशन शेल्टर सुरू केलं होतं. या शेल्टरमध्ये कोणताही प्राणी, मग तो वृद्ध असो, आजारी असो, आक्रमक असो की अपंग असो, त्यांना नाकारलं जात नाही. वरकरणी हे उदारमतवादी धोरण वाटतं, पण आकडेवारी मात्र काहीतरी वेगळंच सांगते. सेंटर फॉर कंझ्युमर फ्रीडम अर्थात सी सी एफच्या दोन हजार चौदाच्या अहवालानुसार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून पेटाने तब्बल तेहतीस हजार पाचशे चौदा प्राण्यांचा जीव घेतला आहे. ही संख्या प्रचंड मोठी आहे. आणखीन धक्कादायक गोष्ट म्हणजे वर्षानुवर्ष ही परिस्थिती फारशी बदललेली नाही. आजही त्यांच्या नॉर्फॉक शेल्टरमध्ये हजारो प्राण्यांना ठार मारलं जातं. पेटाकडे जे प्राणी दत्तक घेण्यासाठी आणले जातात त्यातील बहुतांश प्राण्यांना मारलं जातं आणि म्हणूनच दोन हजार आठमध्ये सी सी एफने पेटाच्या शेल्टरला थेट कत्तलखाना घोषित करण्याची मागणी सरकारी विभागाकडे केली होती. दोन हजार पंधरामध्ये the Washington टाइम्सने जाहीर केलं की त्यांच्या शेल्टरमधील मृत्यूदर अठ्ठ्याऐंशी टक्के होता. तर दोन हजार दहाच्या तपासणीत व्हर्जिनिया कृषी आणि ग्राहक सेवा विभागाला असं आढळून आलं की पेटामध्ये आणलेल्या प्राण्यांपैकी चौऱ्याऐंशी टक्के प्राणी चोवीस तासाच्या आतच मारले गेले. काही वर्षांमध्ये मारण्याचा दर नव्वद टक्केपेक्षा जास्त होता. तुलनेत इतर शेल्टरमध्ये मृत्यूदर पन्नास टक्केपेक्षा कमी होता. दोन हजार चौदामध्ये पेटाकडे आणलेल्या कुत्र्यांपैकी दीड टक्के कुत्र्यांनाच नवं घर मिळालं, म्हणजेच दीड टक्के कुत्र्यांनाच दत्तक घेणारे लोक मिळाले. काही प्राण्यांना तर मालकांना शोधण्याचीही संधी दिली गेली नाही, त्यांना थेट मारण्यात आलं. आता या सगळ्यावर पेटाचं असं स्पष्टीकरण आहे की अनेक प्राणी इतके त्रस्त, आजारी किंवा दुर्लक्षित अवस्थेत असतात की त्यांचं जगणंच यातनादायक असतं. अशा प्राण्यांना मरण हीच मुक्ती असते आणि म्हणूनच पेटा युथनेजियाला अर्थात दया मृत्यूला करुणेचा अंतिम मार्ग मानते. ते असंही म्हणतात की जे प्राणी दत्तक घेण्यायोग्य असतात त्यांना इतर संस्था किंवा लोकांकडे पाठवलं जातं. पण तरीही काही घटना पेटावर गंभीर प्रश्न उपस्थित करतात. दोन हजार चौदामध्ये पेटाचे कर्मचारी एका घराबाहेरून एक चिहुआहुआ कुत्रा घेऊन गेले. हा कुत्रा पूर्णपणे निरोगी होता आणि त्याचा मालकही होता, तरीही चोवीस तासाच्या आतच त्या कुत्र्याला ठार मारण्यात आलं. मग हे प्रकरण कोर्टात गेलं आणि शेवटी पेटाला दंड ठोठावण्यात आला. या कृत्याचा तेव्हा अनेकांनी तीव्र शब्दात निषेध केला होता. आता या प्राणीप्रेमी असणाऱ्या संस्थेकडून इतक्या मोठ्या प्रमाणावर प्राणी मारले जात असतील तर यावर प्रश्नचिन्ह उभं राहणं स्वाभाविक आहे. आता ही संस्था भारतात कधी आली आणि इथं आल्यावर सुद्धा ती कशी वादात सापडली तेही जाणून घेऊयात.
तर पेटा इंडियाची स्थापना जानेवारी दोन हजारमध्ये मुंबईत करण्यात आली. तेव्हा भारतात त्यांनी केलेल्या काही प्रमुख कामावर नजर टाकूया. त्यांनी अवैध कबूतर शर्यती थांबवल्या, ज्याला कबूतरबाजी असंही म्हटलं जात होतं. पंजाब, हरियाणा आणि चंदीगडमध्ये पेटा इंडियाने पोलिसांबरोबर सहकार्य करत तेहतीस अवैध कबूतर शर्यती थांबवल्या. त्यावेळी कबूतर उडवण्याच्या क्रूर प्रथा उघड करण्यात आल्या आणि संबंधित आयोजकावर कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर दुसरं उदाहरण म्हणजे कोलकात्यात एका आजारी आणि एका डोळ्याने अंध असलेल्या घोड्याला अन्न आणि पाणी न देता त्याच्या मालकाने त्याला बांधून ठेवलं होतं. त्यामुळं तो घोडा खूप क्षीण झाला होता. पेटाने यावर तात्काळ कारवाईची मागणी केल्यानंतर पोलिसांनी एफ आय आर दाखल केला आणि घोड्याला पुनर्वसनासाठी पाठवण्यात आलं. मागच्या वर्षी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मेशो यांसारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उंदीर मारण्याचे गोंद सापळे विक्रीस बंदी आली, कारण अशा सापळ्यात उंदीर आणि तत्सम लहान प्राणी तासनतास अडकून राहतात, सुटकेच्या नादात स्वतःला इजा करून घेतात किंवा उपासमारीने मरून जातात. त्यामुळेच पेटा अनेक दिवसांपासून अशा क्रूरतेवर बंदी घालण्याची मागणी करत होती. अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी यापूर्वीच गोंद सापळ्यांच्या विक्री, उत्पादन आणि वापरावर बंदी घातली आहे. त्यामुळे पेटाने या बदलाचं कौतुक केलं. तसंच हा बदल केल्याबद्दल ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मेशो, जिओमार्ट आणि स्नॅपडील यांसारख्या प्लॅटफॉर्मचं कौतुकही त्यांनी केलं होतं. तसंच दोन हजार एकवीसमध्ये पेटाने लग्न समारंभात घोडीचा वापर करणं हे अपमानजनक आणि क्रूर आहे असं आपल्या ट्विटर अकाउंटवरून म्हटलं होतं. तेव्हापासून पेटावर लोकांनी शब्दांचा हल्ला करायला सुरुवात केली. काही लोकांनी पेटाला हिंदू विरोधी म्हटलं आणि काही लोकांनी तर पेटावर बंदी घालण्याची मागणी केली. सेवानिवृत्त I P S अधिकारी आणि सी बी आयचे माजी संचालक एम नागेश्वर राव यांनी लिहिलं की फ्रॉड पेटा कंपनी ही एक कायद्यांतर्गत नोंदणीकृत धर्मादाय कंपनी आहे. ही एक चॅरिटेबल कंपनी आहे असं भासवते, परंतु या कंपनीचे हिंदू विरोधी आणि भारत विरोधी ध्येय आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग करून त्यांनी लिहिलं होतं की कंपनीची कायद्याच्या कलम आठ अंतर्गत नोंदणी त्वरित रद्द करावी. याशिवाय अमूलनेही पेटा संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली होती, कारण पेटाने अमूलला वेगन दूध म्हणजेच प्राण्यांशिवाय बनवलेलं दूध तयार करण्याचा सल्ला दिला होता. अमूलच्या मते अशा प्रकारामुळे भारतातील सुमारे दहा कोटी दूध उत्पादक शेतकऱ्यांची उपजीविका धोक्यात येऊ शकते. तसंच पेटा ही संस्था परदेशी कंपन्यांच्या फायद्यासाठी भारतीय डेअरी उद्योगाची बदनामी करत असल्याचा आरोप अमूलने केला होता. अमूलचा असाही दावा आहे की भारतात दूध उत्पादन ही एक सांस्कृतिक परंपरा आहे आणि इथं जनावरांवर कोणतीही क्रूरता केली जात नाही. या सगळ्या कारणामुळं अमूलने पंतप्रधानांना पत्र लिहून पेटा संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली होती. त्याचबरोबर सध्या चर्चेत असलेलं कोल्हापूरमधील माधुरी हत्तीणीचं उदाहरण ताजं आहे. पेटा इंडियाने माधुरीच्या आरोग्याची आणि मानसिक स्थितीची तक्रार उच्चस्तरीय समितीकडे केली होती. तसंच त्यांनी महाराष्ट्रात योग्य पुनर्वसन केंद्र नाही म्हणून तिला गुजरातच्या वंतारामध्ये हलवण्याची मागणी केली होती. न्यायालयाने ही मागणी मान्य केली आणि अखेर तिला वनतारामध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर केवळ स्थानिकांकडूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून पेटावर जोरदार टीका झाली.
एकूणच पेटा हे नक्कीच प्राणी हक्क चळवळीतील एक मोठं आणि प्रभावशाली नाव आहे. त्यांनी अनेक महत्त्वाचे विषय हाताळले, धाडसी मोहिमा राबवल्या, अनेक पायंडे मोडले आणि प्राण्यांच्या प्रश्नांना मुख्य प्रवाहात आणलं. पण त्याचवेळी त्यांच्या कार्यपद्धतीतील काही टोकाचे आणि प्रश्नचिन्ह निर्माण करणारी उदाहरणंसुद्धा दुर्लक्षित करता येणार नाहीत. प्राणीप्रेम ही केवळ भावना नसून कृती आणि जबाबदारी यांचा समतोल आहे. पण पेटाने हा समतोल राखलाय का, की ते एका टोकाला झुकले आहेत, याचा विचार आपण प्रत्येकाने स्वतंत्रपणे करायला हवा. कारण शेवटी प्राण्यांना बोलता येत नाही, त्यामुळं आपल्यालाच त्यांचा आवाज व्हावा लागतो. पण हा आवाज जागरूक, जबाबदार आणि संवेदनशील असणं फार महत्त्वाचं आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.